नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शिवाजीनगर तांडा दुधनी येथे शाळा प्रवेशोत्सव साजरा. शनिवार तेरा जून रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शिवाजीनगर तांडा दुधनी येथे शाळा प्रवेशोत्सव पार पडला. प्रथम इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या नवागतांचे गुलाबपुष्प व फुगे देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक पोमू राठोड यांनी शाळेचा पहिला दिवस आयुष्याची सुंदर इमारतीची पायाभरणी असते. शालेय जीवनाचा काळ हा खऱ्या अर्थाने आयुष्याला आकार देणारा असतो. या अद्भुत काळाचा ठेवा मनात रुतून राहतो असे सांगितले. या प्रसंगी Shri S G Paramshetti high school दुधनीचे राजशेखर पाटील, अविनाश भैरुणगी, गिरीश गाडी, अजय चव्हाण आदींसह विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.
आणि त्याचबरोबर ह्या चिमुकल्यांना दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी त्यांच्या शैक्षणिक जीवनाचा भरभराटीचा व्हावा आणि शैक्षणिक जीवनामध्ये त्यांचा विकास व्हावा, त्यांचा पुढील येणारे जे प्रत्येक वर्ष हे त्यांना ज्ञानाचा असावा, मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च ह्या सर्व चिमुकल्यांचा मनापासून स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. आणि तसेच ह्या ठिकाणचे जे मुख्याध्यापक आपले मित्र पोमू सरांनी मला बोलण्यासाठी मला एक सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिले, त्यासाठी सुद्धा मी मी माझ्या शाळेच्या वतीनं आणि मी माझ्या मित्र ह्या नात्यानं मी त्यांचं सुद्धा मनस्पूर्वक आभार करतो. धन्यवाद.
कुमारी दक्षा सैदाप्पा धोडमनी हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय Saidappa Jhalki, Republican Party of India Athawale गट दुधनी शहराध्यक्ष माननीय Gorakhnath Dhodmani, R P I Muslim Aghadi Dudhni शहराध्यक्ष मेहंदीमिया जिडगे, जी एम ग्रुप संस्थापक गुरुशांत मगी, वेणू केशवन, संतोष जन्ना, गुरु धोडमनी, खाजप्पा लोडे, गौतम सक्करगी, सैदाप्पा हादिमनी, अनिल गायकवाड, गौतम शिंदे व माननीय गोरखनाथ धोडमनी मित्र परिवार, दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.